ते जी लोकं होती, जी आमचे वेटर होते, जी जी इथं मॅनेजर होते, इकडे ड्रायव्हर होते, ह्या लोकांवर आम्हाला विश्वास ठेवणं हे पण श शक्य नव्हतं. कारण की जरी ती आमच्याशी खूप चांगल्या व्यतिरिक्त वागत होते, चांगली आम्हाला से आमची सोय करत होते, परंतु आपली जी व्यक्ती असते की त्यांच्या लोकांवर विश्वास ठेवणं एवढं सोपं नसतं. परंतु आमचा ड्रायव्हर चांगला होता, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. पहिला विचार असा आला की आपण इथं का आलो, कारण की मी दहा वर्षापूर्वी इथे आलो होतो तेव्हा ही परिस्थिती पण तेव्हा पण तशीच होती. घरातून फोन यायला लागले की तुम्ही परत निघून या, परंतु आम्ही त्यावेळी फ्लाईटचे तिकीट बघितले तर फ्लाईटचे तिकीटसुद्धा खूप महाग तिकीट होते. एक तिकीट कमीत कमी पंचवीस ते तीस हजारापर्यंत होते. काश्मीर खरंच खूप सुंदर आहे, बघण्यासारखं वातावरण छान आहे. स्वर्ग का म्हणतात काश्मीरला, हे बघणं खूप छान आहे, हे हे आस्वाद घेणं गरजेचं आहे. माझं नाव अमर प्रकाश कळसकर, मी वकील आहे आणि मी येरवडा इथे राहतो आहे. माझा अनुभव असा होता की मी काश्मीरला जाण्यासाठी बावीस तारखेला मुंबईवरून प्लेननी गेलो. माझं प्लेन साधारणतः चार साडेचारला लँड झालं आणि तिथून मी हाऊसबोटवर जाऊपर्यंत मला व्हॉट्सअपवर याच्यावर मेसेज यायला लागले की असं असं हल्ला झालेला आहे, तुम्ही कुठं आहात, कसे आहात. तर आम्ही आमच्यासोबत जे ड्रायव्हर होते त्यांनी आम्हाला हाऊसबोटमध्ये नेल्यानंतर आम्ही एकदम भीतीदायक वातावरण तिथे झालं होतं. कारण की आम्ही तेवीस तारखेला सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही पहलगाम येथेसाठी जाणार होतो आणि आमचा पहलगामला स्टे होता आणि माझ्यासोबत माझी वाईफ आणि माझी दोन लहान मुलं होती. आणि असं भीतीदायक वातावरण निर्माण झाल्यामुळे आम्ही थोडेसे घाबरलो, कारण की तिथे असं प्रथमच अशी हल्ला झाला असे आणि आपण जवळून जवळच आहोत आणि काश्मीरसारख्या भागामध्ये काही गोष्ट कधी होऊ शकते आणि हे बघून आम्ही खूप घाबरलो होतो. आणि त्यावेळी आम्हाला अचानक घरातून फोन यायला लागले की तुम्ही परत निघून या. परंतु आम्ही त्यावेळी फ्लाईटचे तिकीट बघितले तर फ्लाईटचे तिकीटसुद्धा खूप महाग तिकीट होते. एक तिकीट कमीत कमी पंचवीस ते तीस हजारापर्यंत होते आणि सडनली असं डिसिजन घेणं पण हे होतं, कारण की एवढे तिकीटं महाग काढतं काढणे शक्य नव्हतं. आणि त्यामुळे आम्ही खूप ती जी रात्र होती आमची ती खूप भयानक रात्र होती. आम्हाला त्या दिवशी झोपच आली नाही. आणि सकाळी मग आम्ही जेव्हा परत हाऊसबोटवरून आम्ही जेव्हा आता आमचं पहलगाम कॅन्सल झालं होतं, परंतु आम्हाला तिथे जी लोकं होती, जी आमचे वेटर होते, जी जी इथं मॅनेजर होते, इकडे ड्रायव्हर होते, ह्या लोकांवर आम्हाला विश्वास ठेवणं हे पण शो शक्य नव्हतं, कारण की जरी ती आमच्याशी खूप चांगल्या व्यतिरिक्त वागत होते, चांगली आम्हाला से आमची सोय करत होते, परंतु आपली जी व्यक्ती असते की त्यांच्या लोकांवर विश्वास ठेवणं एवढं सोपं नसतं. परंतु आमचा ड्रायव्हर चांगला होता, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. पहिला विचार असा आला की आपण इथं का आलो, कारण की मी दहा वर्षापूर्वी इथे आलो होतो तेव्हा ही परिस्थिती पण तेव्हा पण तशीच होती. पण यावेळेस असं आम्हाला दिसून आलं की इकडची परिस्थिती खूप चांगली आहे आणि एक काश्मीर म्हणजे एक स्वर्ग असतो, तो आपल्या फॅमिलीला अनुभवावा म्हणून आम्ही काश्मीर इथे आलो होतो. परंतु सडनली अशी गोष्ट घडल्यामुळे आम्ही खूप, मी स्वतः एक जबाबदार कुटुंब प्रमुख म्हणून घाबरलो आणि मला असं वाटलं की माझ्या फॅमिलीला इथून लवकरात लवकर रेस्क्यू करावं आणि लवकरात लवकर आपण पुण्याला परत यावं. माझा अनुभव असा होता की जिल्हा आपत्ती विभागाचा जो व्हॉट्सअप मेसेज आला त्या मेसेजवर आम्ही रजिस्टर केलं होतं आणि त्या रजिस्टर केल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्हाला लवकरात लवकर इकडनं रेस्क्यू केलं जाईल, तुम्ही तुम्ही अडचणीत असाल तर तुम्हाला महाराष्ट्र सरकार जे विमान आहे विमानाची सोय करू केली जाईल असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. तो जो मेसेज होता तो आम्हाला तेवीस तारखेला तो मेसेज आला होता की काय आहे म्हणून. तेवीसला दुपारी आला तो मेसेज, त्याप्रमाणे आम्ही तिथे रजिस्टर केलं होतं आणि आम्ही माहिती घेतली की आम्हाला सोडा, तर ते म्हणजे महाराष्ट्र सरकार तुमची सोय करणार आहे आणि तुम्हाला लवकर लवकर तिथे काढणार आहे. तिकिटाचे दर वाढलेले होते, परंतु माझे जे पुण्यातले नातेवाईक आहे, माझी जी बहीण होती तर ती कंटिन्युअस त्या तिकिटाच्या साईटवर बघून बघून होती, वॉच करून होती आणि जसे तिकिटाचे स हे कमी झाले तिने तसं विमानाचं तिकीट काढून आम्हाला पाठवून दिले. आणि म्हणजे भारत सरकारच्या सुविधेसाठी आम्ही थांबलो नाही, कारण की मुलं लहान होती, तर मी त्यासाठी स्वतःच डिसिजन घेऊन विमानाचं तिकीट काढून मी पुण्यात परतलो. खरं सांगू, आम्ही तर ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्या हॉटेलमध्ये दिवसभर आम्ही हॉटेलमध्येच होतो. आम्हाला खाली जायची पण भीती वाटत होती. आणि जो मी तेवीस तारखेला हॉटेलमध्ये होतो आणि चोवीसला मी बारा वाजता श्रीनगर एअरपोर्टला गेलो होतो. तर जी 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 जो तेवीसची रात्र आणि चोवीसची सकाळ हा पूर्ण वेळ मी त्या हॉटेलमध्येच होतो, कारण मी कुठेच बाहेर गेलो नाही, कारण खूप भीतीदायक वाट वातावरण होतं की काही होऊ शकतं अशा ठिकाणी, कारण की जे कोण अतिरेकी होते ते पकडले गेलेले नव्हते आणि त्यामुळे असं वाटत होतं की बाबा हे इथं आले आणि ह्यांनी काही केलं, काही आपल्यासमोर समोर ही घटना घडली तर काय होऊ शकतं, म्हणून आम्ही घाबरून आम्ही त्या हॉटेलच्या रूममध्येच होतो. आणि जेव्हा आम्ही श्रीनगर एअरपोर्टमध्ये आतमध्ये आलो तेव्हा आम्हाला खूप हायसं वाटलं की आता तिथं खूप मिलिटरी होती आणि सगळी लोकं होती आपल्यासारखीच, जी घाबरलेली व्यक्ती सगळ्या होत्या, त्यामुळे आम्हाला तिकडं हायसं वाटलं की आता आम्ही सेफ आहोत. मुळात सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांवर हे घटना घडली आहे एकदम चुकीचं झालेलं आहे. नवऱ्यासमोर, बाळ मुलांसमोर त्याच्या वडिलांना मारणं एकदम भीतीदायक आहे. असं देव करो दुश्मनासोबत सुद्धा व्हायला नाही पाहिजे, कारण की आज अख्खं कुटुंब ते उद्ध्वस्त झालेले आहे. पुण्यातील काही व्यक्ती आहेत, डोंबिवलीतील काही व्यक्ती आहेत, हे सगळे कुटुंब व्यस्त उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे तिथे म्हणजे मला तसं वाटतं मी नव्हतो, देवाच्या कृपेने मी वाचलो, कारण मी तेवीस तारखेलाच तिकडे सकाळी जाणार होतो आणि तिथे मी राहणार सुद्धा होतो, परंतु देवाच्या कृपेने मी तिथे नाही आहे, नव्हतो, त्यामुळे मी वाचलो. परंतु ज्या लोकांसोबत ही घटना घडली आहे अत्यंत चुकीची घटना आहे. अशा पर्यटकांना, ज्यांना इनोसंट पर्यटक आहे, त्यांना जे एन्जॉयमेंट करण्यासाठी आले होते त्यांच्यावर अशी घटना घडलेली आहे, एकदम चुकीची घटना घडलेली आहे. देशाने, देशातील मोठ्या राजकीय व्यक्तींनी याच्यावर नक्कीच काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि धडा शिकवला पाहिजे. संवाद तर काही झाला नाही, परंतु मी एक गोष्ट नक्की सांगेल, जेव्हा आम्ही एअरपोर्ट मध्ये आल्यानंतर जेव्हा विमानात आम्ही बसलो, जेव्हा विमान आमचं टेक ऑफ झालं, तेव्हा सगळ्या लोकांनी गणपती बाप्पा मोरया, जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय इतक्या घोषणा दिल्या की ते वातावरण इतकं छान झालं होतं की प्रत्येकजण घाबरलेला होता. आणि जेव्हा त्या एअरपोर्टमध्ये विमानामध्ये बसल्यानंतर प्रत्येकाला सेफ वाटलं, म्हणून त्यांनी जी आलेली जी त्यांची रिॲक्शन होती ती खूप उत्स्फूर्त रिॲक्शन होती आणि खूप लोकांना छान वाटलं की आता ते लवकर लवकर त्यांच्या घरी पोचणार आहे म्हणून. बेसिकली काश्मीर सेफ होतं इतके दिवस, तिथे कुठलीही घटना घडलेली नव्हती आणि काश्मीर खरंच खूप सुंदर आहे बघण्यासारखं, वातावरण छान आहे. स्वर्ग का म्हणतात काश्मीरला, हे बघणं खूप छान आहे, हे, हे आस्वाद घेणं गरजेचं आहे, दो उघड्या डोळ्यांनी बघणं जरुरी आहे. म्हणून हे स्वप्न माझ्या मुलांना दाखवण्यासाठी, वाईफला दाखवण्यासाठी मी त्यांना तिथे घेऊन गेलो होतो. परंतु माझं स्वप्न हे आता अर्धवट राहिले. मी आता कमीत कमी पाच वर्ष तरी काश्मीरला परत नाही जाऊ शकत. आणि काश्मीरमधील लोकं जी होती ते पण म्हणजे ते ते पण आता अडचणीत आले, कारण त्यांचा सगळा जो व्यवसाय होता हा टुरिझमवर होता आणि आता टुरिस्टला मारल्यामुळे ते पण खूप थोडे लोकं जे आहेत, व्यक्ती आहेत तिकडचे, ते नाराज आहेत. काही लोकांनी गाड्या घेतल्या होत्या, काही लोकांनी प्रॉपर्टीज रेंटवर घेतल्या होत्या आणि आता त्याचे हप्ते, ते त्यांची त्यांची जे काही ज्या गोष्टी त्यांचं दिनचर्या त्याच्यावर अवलंबून होती ती आता कुठेतरी संपलेली आहे. जो माझा ड्रायव्हर होता बिलाल म्हणून, तर त्यांनी न नवीनच गाडी घेतली होती आणि तो आम्हाला ड्रॉप करण्यासाठी आला होता एअरपोर्टवर. तर त्याचा चेहरा असा रडवाया झाला होता, कारण की त्याला असं वाटत होतं की आता तुम्ही तर जावा, सेफ व्हा, तुम्ही तुमच्या घरी जावा. पण तो म्हणत होता की आमचं आता संपलं, आता आम्ही दोन तीन वर्ष तरी इथं कोणी येणार नाही, आम्हाला आम्ही कोणाकोणाला सुविधा देऊ शकणार नाही आणि आमचं पोट पाणी जे होतं ते सगळं याच्यावर अवलंबून होतं. त्यामुळे तो थोडासा नाराज होता. माझ्या मते तर जो दहशतवाद असतो, दहशतवादाला कुठला धर्म नसतो आणि त्यामुळे दहशतवाद्यांनी एखादी गोष्ट सांगून गोष्टी केलेली आहे हे की तू हिंदू आहे का, तू मुस्लिम आहे तर मी तुला सोडणार, परंतु दहशतवाद हा दहशतवाद असतो, तो कुठल्या जातीवर याच्यावर अवलंबून नसतो. तिकडची जी व्यक्ती आहे त्या काश्मीरी जे आहेत त्या जे ज्यांनी आम्हाला सुविधा दिल्या त्यांना असं कधीच त्यांनी असं आम्ही हिंदू आहोत म्हणून आम्हाला सुविधा द्यायची नाही असं काही त्यांनी आम्हाला सांगितलं होते. पर्यटकांची खूप चांगले स स प्रकारे ते चांगले वागत होते, त्यांना welcome करत होते. न्यूजवर पण आपण बघितलं की ते काही प काश्मीरी पर्यटक काश्मीरी आहेत त्यांनी त्यांना फुकट जेवण दिलं आहे, फुकट पाण्याची सुविधा दिली आहे, घोड्याचा वापर त्यांनी फुकट करून दिलेला आहे. त्यामुळे त्या ज जनते जी जनता आहे, लोकल काश्मीर आहे, त्यां त्यां त्यांच्यासमोर हा हिंदू हा मुस्लिम हा वाद नव्हता. दहशतवादाला कुठलाही ज जात धर्म नसतो. सुखरूप परत मी मुंबईला स साडेसात साडेसात वाजता मी एअरपोर्टवरून मुंबईला आलो आणि मुंबईवरून पुण्याला मी बारा बारा वाजले मला घरी येण्यासाठी. पण तोपर्यंत माझे आई वडील, माझे भाचे, आई बहिणी या सगळ्या जागे होते. त्यांनी आम्हा त्यांना एकदम एकदम हायसं वाटलं की माझी घरं, माझ्या घरात माझी मुलं, माझी सून, माझी नातवंड परत आली. आणि त्यांना म्हणजे आम्ही घरी आल्यानंतर खूप हायसं वाटलं. आम्ही जवळजवळ रात्री आम्ही परत गप्पा मारत होतो की कसा हे इन्सिडेंट होता, कशा प्रकारे आमची ट्रिप झाली आणि ट्रिपमध्ये कशा कशा प्रकारे आम्हाला अडचणी आल्या आणि आम्ही हे होतो. म्हणून माझे आई वडील खुश होते की आम्ही रात्री परत पुन्हा घरी आलो म्हणून. आज मला थोडंसं खंत आहे की जे ब गुलमर्ग आहे, सोनमर्ग आहे, पहलगाम आहे, जे खरंच स्वर्ग सम समजला जातो, ते कुठं मी माझ्या कुटुंबाला दाखवू शकलो नाही. आणि परत ही वेळ येईल का दाखवण्याची याची मला थोडीशी संदिग्धता निर्माण झालेली आहे की ही वेळ लवकरच यावी, लवकरात लवकर तिकडच्या परिस्थिती सामान्य व्हावी आणि लवकर लवकर भारतीय जनतेला काश्मीर परत बघण्याचा एक आनंद मिळण्यात यावा.